नमस्कार, आज आपण पाहणार आहोत सूर्यग्रहण कधी आहे आणि कसे होते. 2025 सालचे शेवटचे सूर्यग्रहण कधी होणार आहे? भारतात हे सूर्यग्रहण दिसेल का? या सूर्यग्रहणाचा देश आणि जगावर आणि 12 राशीवर काय परिणाम होईल हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. ज्योतिषशास्त्रात अशुभ घटना मानली जाणारी सूर्यग्रहण सप्टेंबर महिन्यात पुन्हा एकदा होणार आहे. विशेष म्हणजे यावर्षी पितृपक्ष चंद्रग्रहणाने सुरू झाला असला तरी त्याचा शेवट सूर्यग्रहणाने होणार आहे. 21 सप्टेंबर रोजी वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण किती वाजता होईल, ते भारतात दिसेल का आणि त्याचे सूतक येथे वैध असेल का, तुमच्या राशीसह देश आणि जगावर सूर्यग्रहणाचा काय परिणाम होईल याविषयी आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. सूर्यग्रहण कसे होते? जेव्हा चंद्र सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतो आणि सूर्यकिरण पूर्णपणे किंवा अंशतः पृथ्वीवर पोहोचू शकत नाही तेव्हा सूर्यग्रहण होते. वैदिक दृष्टिकोनातून ही घटना राहू केतूची सावली मानली जाते. सूर्यावर आत्मा, नेतृत्व, शक्ती परिणाम करून मानवी जीवनात आणि जागतिक घटनांमध्ये बदल घडवून आणते. 21 सप्टेंबर 2025 रोजी सूर्यग्रहण कधी होईल? आंशिक ग्रहण सुरू होईल भारतात रात्री 10 वाजून 59 मिनिटांनी. ग्रहणाचा शिखरबिंदू असेल भारतात दुपारी 1 वाजून 11 मिनिटांनी आणि शेवट असेल भारतात सकाळी 3 वाजून 23 मिनिटांनी 22 तारखेला. हे ग्रहण भारतात दिसणार नाही, परंतु जगाच्या सामूहिक ऊर्जेवर निश्चित परिणाम करेल. सूर्यग्रहणाचा जगावर आणि भारतावर परिणाम. दक्षिण पॅसिफिक प्रदेश, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडमध्ये हवामान अस्थिरता, समुद्रातील अशांतता आणि राजकीय घटनांची शक्यता. जागतिक शेअर बाजार आणि व्यवसाय जगात चढ उतार वाढू शकतात. या सूर्यग्रहणाचा भारतावर थेट परिणाम कमी असेल, परंतु अप्रत्यक्षपणे राजकीय विरोधाभास, सरकार आणि विरोधी पक्षामधील संघर्ष आणि आर्थिक क्षेत्रात असंतुलन निर्माण होऊ शकते. भारत नैसर्गिक दृष्टिकोनातून तुलनेने सुरक्षित असेल, परंतु पावसाळ्यात अचानक बदल होण्याची शक्यता आहे. 12 राशीवर सूर्यग्रहणाचा परिणाम आणि उपाय. पहिली रास आहे मेष रास. मानसिक तणाव, घाईमुळे होणारे नुकसान. उपाय: हनुमान चालिसाचा पठण करणे, गूळ आणि हरभरा दान करणे. वृषभ रास, पैशाचे नुकसान आणि अनावश्यक खर्च. उपाय आहे देवी लक्ष्मीची पूजा, पांढरे कपडे किंवा तांदूळ दान करणे. मिथुन रास, वैवाहिक जीवनामध्ये मतभेद. उपाय: तुळशीला पाणी अर्पण करा, शुक्ल मंत्राचा जप करा. कर्क रास, आरोग्याशी संबंधित समस्या. उपाय: दुधात केसर मिसळून शिवलिंगाला अर्पण करा. सिंह रास, मुलांमध्ये आणि शिक्षणात अडथळे. उपाय: सूर्याला पाणी अर्पण करा, गहू दान करा. कन्या रास, कुटुंबात असंतुलन. उपाय: दुर्गा सप्तशीचे पठण करा, हरभरे दान करा. तूळ रास, प्रवासात अडथळे, बोलण्यात कठोरता. उपाय: देवी सरस्वतीची पूजा करा, गोड पदार्थ वाटा. वृश्चिक रास, आर्थिक दबाव, गुंतवणुकीची काळजी घ्या. उपाय: रुद्राभिषेक करा, काळे तीळ दान करा. धनुरास, आत्मविश्वास कमी होईल, काम अडकेल. उपाय: विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा, पिवळ्या वस्तू दान करा. मकर रास, मालमत्तेचा वाद होण्याची शक्यता. उपाय: शनिमंत्राचा जप करा, उडद दान करा. कुंभ रास, मित्रांशी मतभेद, मानसिक अस्वस्थता. राहू आणि केतूला शांत करण्यासाठी नारळ अर्पण करा. मीन रास, जास्त खर्च, पैशाची कमतरता. उपाय: भगवान शिवाला पाण्यात मिसळलेले तांदूळ अर्पण करा. सूर्यग्रहण दिसेल तिथे काय करावे आणि काय करू नये? ग्रहण काळात अन्न किंवा पाणी सेवन करू नका. फक्त जप, ध्यान आणि मंत्राचा जप करा.
गर्भवती महिलांनी विशेष काळजी घ्यावी. ग्रहणानंतर स्नान करणे, शुद्धीकरण करणे आणि दान करणे आवश्यक आहे. सूर्यमंत्र ओम घृणी सूर्याय नमःचा जप करणे खूप फलदायी ठरेल. निष्कर्ष: 21 सप्टेंबर रोजी होणारे सूर्यग्रहण जरी भारतात दिसले नसले तरी जगातील ऊर्जेच्या प्रवाहावर आणि राजकीय आर्थिक परिस्थितीवर परिणाम करेल. जर प्रत्येक व्यक्तीने राशीनुसार लहान उपाय केले तर जीवनात नकारात्मकता कमी होईल आणि सकारात्मकता वाढेल. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि UmaShekhar Adhyatma चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.